नमस्कार, मी वैभव. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आपण आज मालेगाव शहरातील वेगवेगळ्या दुकानांना भेटी देत आहोत. दुकानांमध्ये नेमके काय आहे, ग्राहकांसाठी नवीन काय वस्तू आहेत, हे सर्व आपण जाणून घेत आहोत. आणि आपण आता आलेलो आहोत आपण मोसम पुलाजवळील असणाऱ्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स या दुकानात आलेलो आहोत. आपण बघू शकतात, भरपूर वस्तूंनी नटलेले हे दुकान आणि ग्राहकांसाठी खुलं आहे. आपण वरती जाणार आहोत, ग्राहकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तसेच या ठिकाणी कोणकोणते वस्तू ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत ते आपण बघणार आहोत. चल जाऊया दुकानामध्ये. आपण या ठिकाणी आता दुकानात आलेलो आहोत. आपण बघत आहात या ठिकाणी जगभरात प्रसिद्ध असलेला सोनी ब्रँड, या सोनी ब्रँडचे TV आपण या ठिकाणी बघत आहात. मोठमोठे TV आहेत. छोट्या टीव्हीपासून मोठ्या टीव्हीपर्यंत सर्व TV या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघाल होम थिएटर वगैरे सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आहेत. तसेच या ठिकाणी ग्राहकांना सर्व वस्तूंबद्दल माहिती सांगण्यासाठी दुकानातील काही प्रतिनिधी देखील आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अर्जुन.
काय सांगाल, कशी दिवाळीमध्ये ग्राहकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने आहे?
चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आणि कस्टमर पण चांगलं, वॉकिंग चांगली आहे आपल्याकडं आणि वस्तू पण जास्त परचेस होत आहे आपल्याकडनं.
आता तुम्ही कोणत्या विभागाला आहे? आता टीव्ही नाचे का बाकी सर्व इतर गोष्टी पण तुम्ही?
मी फक्त LED department माझ्याकडं, सोनी, पॅनासॉनिक, सॅमसंग असे डिपार्टमेंट आहेत माझ्याकडे.
काय खासियत आहे आपल्याकडच्या टीव्हीमध्ये, म्हणजे ठराविक कोणकोणत्या खासियत याच्या टीव्ही आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सगळ्यात मेन जे आहेत ना, सर्व्हिस सगळ्यात मेन आहे आणि वॉरंटी. आणि जे आपण जे TV देतो ना, आता सगळ्यात मेन स्कीममध्ये देतोय. जसं आता सोनीचा 55 इंची, त्याला फिक्स EMIची स्कीम, एक EMI रिफंडची स्कीम, म्हणजे समजून घ्या एक EMI refund पण येईल कस्टमरला. जसं आता हा 65 इंची, याला पण आता जास्त पहिले काय व्हायचं, 15,000 16,000 भरावं लागायचे आणि 4-5 हजार पण हप्ता राहायचा. आता याला पण आपण अशी स्कीम केली का फिक्स EMIची स्कीम आहे, पर मंथ 3,000 महिन्याची स्कीम करून दिलेली आहे. म्हणजे कस्टमरला जास्त जड जाणार नाही बुवा हप्ता वगैरे जास्त.
नक्कीच आपण बघत असाल की काही नागरिक असतात ज्यांना एवढ्या महागाच्या TV afford करणं म्हणजे ते अफोर्ड नाही करू शकत, परंतु या ठिकाणी दिलेल्या EMIच्या सोयीमुळे म्हणजे कमी कमावणारा जरी व्यक्ती असेल तरी पण मोठमोठे TV तो घेऊ शकतो. EMI स्वरूपात त्याला ते पैसे महिन्या महिन्यांमध्ये देण्या त्याला सोपे जाते. त्याच पद्धतीने आपण बघू शकता या ठिकाणी येथे साऊंड बार आहेत, या ठिकाणी साऊंड बार आहेत, होम थिएटर आहेत, हे सर्व देखील यासाठी विक्रीस अवेलेबल आहे. आपण नक्कीच पुढे पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपण बघत असाल संपूर्ण तिकून मोठे TV सुरू होतात. इकडे छोटे TV दिलेले आहेत. तर बघत असाल इथे होम थिएटर देखील ठेवलेले आहे. चांगल्या क्वालिटीचे होम थिएटर या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी आणखी एक दादा आहेत, आपण बोलूया. दादा, काय नाव आपलं?
नकुल शेलार.
काय आपण कोणत्या गोष्टी विकण्यासाठी जात इथे?
इथं आपल्याकडे LED home theatre आहे plus Sony department LED LED department, LED department.
नाही, तुम्ही कोणतं डिपार्टमेंट बघता? तुम्ही पण हेच बघता. ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगला आहे सर.
चांगला आहे प्रतिसाद.
हो.
आणि आपल्याकडे जे EMIचे जे ऑप्शन दिले आहे त्याच्यामुळे एक ग्राहकांना फायदा होतो का?
हो सर, आपल्याकडे एक 1 EMI refund पण दिलेले आहे. आता सोनीचा आपण TV purchase करतोय तर त्याला 1 EMI refund दिलेला आपण. आता कस्टमर आला, आता कॅश करतोय, आपण बजाज फायनान्स करू शकतो. त्याच्यात क्रेडिट कार्डवर आहे. क्रेडिट कार्ड वगैरे केला आपण तर त्याला 5,000 रुपये कॅशबॅक, 3,000 रुपये कॅशबॅक, 6,000 रुपये कॅशबॅक, असं प्रत्येक मॉडेलला वेगवेगळे कॅशबॅक दिलेले.
म्हणजे प्रत्येक टीव्हीवरती वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी कॅशबॅक दिला जातो. आपल्या सोबत या ठिकाणी काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षांपासून तुम्ही प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स मध्ये वस्तू घेतात?
बऱ्याच दिवसापासून नाव ऐकलेलं,
नाव ऐकले. तुम्ही किती वस्तू घेता इथून?
आज पहिल्यांदा आलो मी.
पहिल्यांदा आले, नाव ऐकून तुम्ही आले वस्तू घ्यायला.
हो हो.
कसं बघितलं का टीव्ही बघितले का तुम्ही?
बघतोय मी.
आवडला का एखादा?
चालू आहे, चॉईस चालू आहे.
चालू आहे, बघताय अजून. ओके. काका चॉईस करताय. आपण पुढे जाऊया. या ठिकाणी जर आपण आलो तर आपण बघत असाल जे प्रशांत इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत त्यांना भेटलेले पुरस्कार ट्रॉफ्या या ठिकाणी ठेवलेल्या आहे. ग्राहकांची गर्दी देखील आपण या ठिकाणी बघू शकतात. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या इव्हेंटमधून त्यांना मोठमोठे पुरस्कार या ठिकाणी भेटले आहेत. या ठिकाणी स्वतः ओनर आहेत आपल्यासोबत, आपण ओनर आहे त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. पण मग ती त्यांच्याशी आपण नंतर चर्चा करूया. सर्वप्रथम आपण पूर्ण दुकानाला भेट देऊया, नंतर त्यांच्याशी चर्चा करूया. आता हे सेक्शन बघा, यामध्ये गॅस शेगडी आहे, इकडे ओव्हन ठेवलेले आहेत. सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे घराला लागणारे जेवढे काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स मध्ये भेटणार आहेत. फ्रीज बघायला प्रत्येक क्वालिटीचं फ्रीज या ठिकाणी आहे. डबल डोअर आहे, सिंगल डोअर आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी गोदरेजचं डिजिटल लॉकर देखील या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. आपल्या मौल्यवान वस्तू आहेत, घरामध्ये सेफ ठेवण्यासाठी आपल्याला हे सेफ नक्कीच आपल्याला लागेल, त्या आपण ते सुद्धा घेऊ शकतो. या ठिकाणी वॉशिंग मशीन आहे. महिलांना जास्त कष्ट न करता, स्वतः कष्ट न करता मशीनमध्ये कपडे टाकून कपडे धुण्यासाठी देखील या ठिकाणी सर्व प्रकारचे वॉशिंग मशीन देखील या ठिकाणी अवेलेबल आहेत. या ठिकाणी दादा आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अब्दुल समद.
काय सांगाल, प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स मध्ये वस्तू घेण्याची किती वेळ आपली?
हिंदी में बोलो ना.
प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स में आप सामान खरीदते हो, कितनी बार आए हो यहाँ पे आप?
जी जी. मेरा हर सामान यहीं से जाता है इलेक्ट्रॉनिक्स का.
हर सामान यहाँ से जाता है?
जी.
क्यों, क्या खासियत है इस दुकान में ऐसी?
सर्विस मिलती, रेट मुनासिब रहता.
रेट मुनासिब रहता, अच्छी तरह से, मतलब कम पैसे में मिलता है,
रेट भी मुनासिब. जी, और सर्विस भी मिलती है.
सर्विस मिलती है. अगर प्रोडक्ट खराब हो गया तो सर्विस मिलती है, घर पे आके रिपेअर करते.
सर्विस मिलती है हमको. हाँ, एक फोन पे घर पे आके रिपेयर कर देते.
बघा, नक्की हे महत्वाचं आहे की कुठलाही प्रोडक्ट खराब झाल्यानंतर घरापर्यंत येऊन या ठिकाणी कर्मचारी घरपोच सर्व्हिस देखील या ठिकाणी देत असतात. या ठिकाणी आपल्या सोबत येथील प्रतिनिधी आहेत. दादा, काय नाव आपलं?
अंसारी सुफियान.
काय सांगाल, कशी आहेत ग्राहकांची जी
सर, हमारे पास वॉकिंग बहुत अच्छा है, कस्टमर का रिस्पांस मिल रहा है। हमारी दुकान पे हम रेट्स पूरे मालेगांव में सबसे ज़्यादा रीजनेबल रेट हमारे यहाँ पर है। सर्विस में नंबर 1 आउटलेट है हमारा और हमारे पास हर ब्रांड का कंपनी आउटलेट शोरूम है, जिससे आपको रेट, सर्विस और क्वालिटी भरपूर मिलेगी हमारे यहाँ पर।
मतलब हर जो बढ़िया वाली कंपनी है, सभी उन कंपनियों के यहाँ पे प्रोडक्ट मिलते हैं आपके यहाँ पे?
हमारे पास तकरीबन 12-13 ब्रांड है और हर ब्रांड का हम कंपनी डायरेक्ट डीलर है।
डायरेक्ट डीलरशिप है आपके पास?
Direct dealership.
मतलब यहाँ पे डीलरशिप होने की वजह से जो कस्टमर आते हैं उनको कम से कम रेंज में मटेरियल मिलता है यहाँ से.
हमारे pass her range K customer आते हैं, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, हमारे पास हर एक के लिए प्रोडक्ट है। तो उसमें हमारे पास मिनिमम रेंज से लेके प्रीमियम कैटेगरी तक हर चीज़ अवेलेबल है हमारे पास।
नक्कीच आपण या ठिकाणी बघूया एकदा दुकानामध्ये काय काय मटेरियल आहे. हे मोठे फ्रीज आहेत. आपण फ्रीज उघडून देखील आपल्या ग्राहकांसाठी दाखवणार आहोत. या ठिकाणी बघाल तर एक गोदरेजचं फ्रीज आहे, डबल डोअर फ्रीज आहे. बघा, भरपूर मोठं असं फ्रीज आहे, जे की हॉटेल्ससाठी आणि मोठ्या घरांमध्ये देखील वापरण्यायोग्य आहे. AC आहेत, सर्व नामांकित कंपन्यांची देखील AC या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सर्व नामांकित कंपन्यांचे कूलर, प्रत्येक वस्तू, घरात लागणारी प्रत्येक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असते. आपण आता याच प्रशांत इलेक्ट्रॉनिक्समध्ये वरच्या मजल्यावरती आलो आहोत. या ठिकाणी आपण बघत असाल, स्टँडर्ड क्वालिटीचे वॉटर प्युरिफायर देखील या ठिकाणी आहेत. आपण बघू शकत आहात, कमीत कमी 10 ते 15 टाईपचे वॉटर फिल्टर आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्याच पद्धतीने महत्वाचा, कुटुंबातील महत्वाचा आयटम जो असतो तो म्हणजे घरघंटी, गिरणी, ज्यामध्ये दररोजचे ताजे पीठ आपल्याला भेटते ती म्हणजे घरघंटी. ही घरघंटी देखील आपल्याला या ठिकाणी भेटते. आपण या ठिकाणी प्रशांत इलेक्ट्रॉनिक्सच्या दुसऱ्या मजल्यावरती आलोय आणि त्या ठिकाणी काय बघायला भेटतंय तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचे वॉटर फिल्टर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. आपण बघत असाल तर कमीत कमी या ठिकाणी 10 ते 15 वेगवेगळ्या आणि स्टँडर्ड क्वालिटीचे वॉटर फिल्टर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच पद्धतीने घरातील महत्त्वाचा आयटम म्हणजे आटा चक्की. या आटा चक्की देखील वेगवेगळ्या कंपनीच्या आणि वेगवेगळ्या दरातील आटा चक्की आपल्याला बघायला भेटत आहे. छोट्या चक्कीपासून तर मोठ्या चक्कीपर्यंत सर्व या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील. त्याच पद्धतीने या बाजूला बघाल तुम्ही तर या बाजूला जे ऑफिसमध्ये कुठल्याही ठिकाणी फंक्शन असतं त्या ठिकाणी ठेवायला हे वॉटर फिल्टर आहे, ते देखील यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण बघत असाल, वरती पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या आता हे या ठिकाणी मिक्सर आहेत, त्याच्यानंतर गॅस आहेत, सर्व म्हणजे जेवढ्या वस्तू तुम्हाला घरामध्ये लागतात, किचनमध्ये लागतात, सर्व वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. नक्कीच एकदा भेट द्या. बघा, सर्व प्रकारचे मिक्सर, सर्व प्रकारचे मिक्सर ग्राइंडर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील. वेगवेगळ्या पद्धतीचे मिक्सर ग्राइंडर देखील या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीने घर स्वच्छ करण्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. सर्व म्हणजे तुम्ही ज्या आपलं स्वप्नातील घर म्हणतो त्या स्वप्नातील घरासाठी जेवढ्या काही वस्तू गरजेच्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्हाला घ्यायचा जर प्लॅन असेल एकदा तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ज्या वस्तू आवडतील त्या वस्तू नक्कीच या ठिकाणी घ्यायला या. या ठिकाणी आल्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी आपण आलो होतो. या ठिकाणी काही कस्टमर देखील आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
प्रशांत शेवाळे.
शेवाळे. काय सांगाल आपण, आता तुमच्या नावातच दुकान आहे, प्रशांतच नाव, प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स नाव आहे दुकानचं.
<laughs> म्हणूनच आलो आम्ही इथे.
हा, बरोबर बरोबर. किती वेळ आहे आपल्या ठिकाणी मटेरियल खरेदी करण्याची?
आतापर्यंत 5-6 वेळा आम्ही इथून घेतलंय. टीव्ही घेतलाय, जुने आम्ही वॉशिंग मशीन पण इथूनच घेतलेलं आहे.
पुन्हा पुन्हा ह्याच दुकानात येण्याचं कारण काय?
एक ट्रस्ट आणि भरोसा, ज्याला आपण म्हणतो की चांगलं दुकान आहे, रेट चांगला मिळतो आणि आमच्या नातेवाईक पण आहे त्याच्यामुळे.
नातेवाईक पण आहेत, बरोबर.
<laughs>
थोडासा जास्त तुम्हाला डिस्काउंट पण भेटत असेल त्या निमित्ताने.
हा, जास्त डिस्काउंट भेटू शकतो असं.
<laughs> नक्कीच या ठिकाणी काका जवळपास 5 ते म्हणजे 6व्या 7व्यांदा या ठिकाणी वस्तू घेण्यासाठी आले आणि त्यांचा विश्वास आहे या ठिकाणी, दुकानावरती विश्वास आहे. काय घ्यायला आले तुम्ही यावेळेस?
आम्ही आता वॉशिंग मशीन आणि डिशवॉशर घ्यायला आलोय. हा, आवडले, आता तर आवडले.
आवडली वॉशिंग मशीन? आवडली. कोणती सिलेक्ट केली आपण?
आम्ही बॉशची सिलेक्ट केली, बॉशचं डिशवॉशर आणि बॉशचं वॉशिंग मशीन तिकडे.
बॉस म्हणजे स्टँडर्ड कंपनीची वस्तू सिलेक्ट केली आपण. या ठिकाणी आपले काही दुकानाचे प्रतिनिधी वगैरे तुम्हाला माहिती देण्यासाठी आले होते काही आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया.
काय तिथे उभेच आहे.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
मसाब नाव आहे माझं.
बर, काय सांगाल लोकांचं म्हणजे प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा दिवाळी निमित्त?
चांगलं आहे. आता आता आपलं माहिती देण्यावर आहे. आपण जसं माहिती दिलं कस्टमरला, कस्टमरला लक्षात आलं तर कस्टमर घेऊन जातं. आणि आपल्याकडे डिस्काउंट वगैरे पण छान आहे ना. इतर दुकानापेक्षा आपण डिस्काउंट भरपूर देतो, गिफ्ट ऑफर पण देतो कस्टमरला. त्याच्यानंतर आफ्टर सेल्स सर्व्हिस पण चांगली देतो कस्टमरला, तर म्हणून कस्टमर आपल्याकडे रिपीट होतं असं.
नक्कीच, म्हणजे दुकानाचा फायदा बघण्यापेक्षा ग्राहकांचा फायदा आपल्याकडे बघण्यात येतो.
हो, गिरायकांचं जर बेनिफिट केलं तर आजचं रिलेशन मेंटेन पण केलं जातं तसं. आणि ते ॲक्च्युअली काय की आमचे एक बाउंड असतो कस्टमरचे, ट्रस्ट बाउंड असतो. जसं आम्ही सर्व्हिस चांगली दिली ते परत माझ्याकडेच येणार आहे.
नक्कीच. आता तुम्ही त्यांना बॉसचा हे दिलेला आहे, काय खासियत आहे याच्यामध्ये?
बॉशमध्ये सर हे जे आहे ना, हे सर्वात मोठा डिशवॉशर आहे. याची जे साईज आहे, याच्यात एक आपण 14 प्लेस सेटिंग म्हणतो याच्यात, बरोबर. आणि याची जे ड्युरेबिलिटी आहे ना, मधले मटेरियल वगैरे जे यूज केलेलं हेवी मटेरियल आहे आणि याच्यात 70 डिग्री पाणी गरम केलं जातं आणि त्याच्यानंतर पूर्ण भांडे वॉश केलं जातं, म्हणजे गरम पाण्याने वॉश केलं जातं.
गरम पाण्याने भांडे धुतले जातात.
म्हणजे 100% आपल्याला जर्म फ्री आणि हायजेनिक वॉश भेटतं. 99% जर्म फ्री वॉश भेटतं आपल्याला.
नक्कीच या ठिकाणी डिशवॉशर यांनी घेतलेला आहे, काकांनी घेतलाय. नक्कीच या पद्धतीने आपण बेसमेंटला सुद्धा जाणार आहोत, ज्या ठिकाणी बेसमेंटला देखील AC, fridge, त्यानंतर रेफ्रिजरेटर असतील, कूलर असतील, त्यानंतर डिशवॉशर असतील, या सर्व गोष्टी खाली देखील आहेत. आपण त्या ठिकाणी जाऊया आणि तेथील पूर्ण सर्वे घेऊयात. आपण या ठिकाणी बेसमेंटला आला आहोत. आपण वरती बघितलं, वरती दुकान गच्च भरले आहेत. बेसमेंट आहे, बेसमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला सर्व प्रकारचे या ठिकाणी कूलर बघायला मिळतील, फ्रीज बघायला मिळतील, रेफ्रिजरेटर बघायला मिळतील, सर्व वस्तू या ठिकाणी बघायला मिळतील आपल्याला. या ठिकाणी काही ग्राहक देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. मावशी नमस्कार. मावशी नमस्कार. काय नाव मावशी आपलं?
सीमा सोनवणे.
आपण प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स मध्ये वस्तू खरेदी करताय, काय सांगाल, कितव्यांदा आलाय तुम्ही या ठिकाणी वस्तू खरेदी करायला?
बरेचदा आलेले.
बऱ्याच झालेले आहेत. काय कारण पुन्हा पुन्हा या दुकानात येण्याचं?
वस्तू चांगली असते, सगळ्या गोष्टी असं म्हणजे रिझनेबल लावता वगैरे या हिशोबाने.
रेट रिजनेबल असतात, वस्तू देखील चांगल्या असतात, ऑफर असतात.
चांगली असते, ऑफर असते.
फ्रीज आवडला तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये घेतला, मग केला परचेस? हा, फायनल केला. ताईंनी हा फ्रीज फायनल केलेला आहे. आपण या ठिकाणी प्रशांत इलेक्ट्रॉनिक्सचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
विशाल शर्मा.
काय सांगाल, वरती देखील भरपूर आपल्या बांधवांशी बोललो आम्ही, प्रतिनिधीशी बोललो, कसा वाटतो दिवाळीचा, कसा रिस्पॉन्स आहे कस्टमर?
एकदम चांगला रिस्पॉन्स आहे, भरपूर गर्दी आहे कस्टमरांची. आपले जुने नवीन कस्टमर भरपूर आहे. आपल्याकडे क्वालिटी सर्व्हिस वगैरेसाठी आपण पहिले प्राधान्य देतो. रेट वगैरे जे आहे ऑदर ब्रँड ऑदर कंपन्यांपेक्षा चांगला आहे आपल्याकडे रेट आहे.
आता ताईंनी जे फ्रीज घेतलंय, बॉस कंपनीचं फ्रीज घेतलंय, या फ्रीज बद्दल काय खासियत सांगाल तुम्ही?
या फ्रीजमध्ये सर मी काय याला 10 वर्ष कॉम्प्रेसरला वॉरंटी आहे, 1 वर्ष फ्रीजला वॉरंटी आहे. त्यानंतर आपण फ्रॉस्ट फ्री आहे, जर्मन इंजिनिअरिंग आहे, मटेरियल क्वालिटी वगैरे चांगली, टफन ग्लास वगैरे दिलेला आहे. त्यानंतर याला स्टोरेज बी जास्त दिलेलं आहे.
काय प्राइस आहे फ्रीजची?
या फ्रीजची प्राईस आहे सर 43,000 रुपये. ऑफरमध्ये आता चालू आहे आपल्याकडं हा 36,000 रुपयाला.
43,000 रुपयाचा फ्रीज हा फक्त 47,000 रुपयांनी या ठिकाणी मिळतोय. मोठी ऑफर या ठिकाणी दिलेली आहे. आपण बघत असाल, या फक्त दुकानामध्ये आपण माल बघत आहात, एवढाच माल नाही तर दुकानाच्या बाहेर देखील आपल्याला बघायला मिळेल. बाहेर देखील बॉक्सेसमध्ये माल पॅक आहेत, म्हणजे नवीन माल देखील या ठिकाणी आलेला आहे. एवढा माल पुरेसा नाही तर अजून देखील माल या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय. आपण यानंतर जाऊया, आता वरती काउंटर जवळ जाणार आहोत. काउंटर देखील काही ग्राहकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात आणि या शॉपचे जे ओनर आहेत प्रशांत सर, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघत आहात या ठिकाणी आलोय, हे काउंटर नाहीये, हा प्रशांत इलेक्ट्रॉनिक्समध्ये येणाऱ्या ग्राहकांसाठी जी EMI service आहे त्या EMI सर्व्हिससाठी असलेला हे काउंटर आहे. म्हणजे EMI ज्यांना करायचं आहे ते या ठिकाणी येऊन त्यांची EMI process कशी असेल, प्रोसेसबद्दल आणि EMI बद्दल जाणून घेत असतात. आपल्या या ठिकाणी शक्यतो हे तुम्ही आपले कोणत्या कंपनीचे आहात? आपण बजाज फायनान्सचे आहेत. बजाज त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय सांगाल, लोकांची कसा प्रतिसाद आहे या ठिकाणी?
हिंदी में बोलो.
जो यहाँ पे जो ग्राहक आ रहे हैं, क्या मतलब कितनी क्वांटिटी में आ रहा है ग्राहक यहाँ पे?
सर देखो, सुबह से तो बहुत अच्छी क्वांटिटी में चल रहा है, एकदम अच्छा बिजनेस भी चल रहा है, गर्दी भी पूरी ज़्यादा है और स्कीम्स वगैरह हमारे पास चल रही है। लॉन्ग 10 ईयर स्कीम है, ज़्यादा महीने की स्कीम है। जैसे कस्टमर को एक साथ 3 से 4 प्रोडक्ट अगर एक साथ लेना है तो आप 1000 रुपीज़ का EMI एक प्रोडक्ट का रख सकते हो। एक साथ 3 EMI, 4 EMI रख सकते हो आप प्रोडक्ट पे और मल्टी प्रोडक्ट फाइनेंस कर सकते हो। और बेस्ट चीज़ है, बजाज फाइनेंस में 7,500 से प्रोडक्ट फाइनेंस होता है और कैशबैक चल रहा है, 5,000 रुपये तक कैशबैक है। प्लस सोनी लाइव ZEE5 का सब्सक्रिप्शन मिल रहा है बजाज की तरफ से फ्री ऑफ कॉस्ट एक साल के लिए, तो अब कस्टमर उसका भी लाभ उठा रहे हैं। बहुत अच्छे इसके
जो मतलब जो कस्टमर है, जो मतलब जिनकी हालांकि हालत थोड़ी सी कमजोर है, जो यहाँ पे प्रोडक्ट खरीद करते हैं, मतलब खरीदते, उनके लिए क्या ऑफर रखते हैं आप?
सर, उनके लिए बेस्ट ऑफर क्या होता है सर, वो हमारे को हम पहले बोलते हैं, हमारे को 1500 के अंदर EMI चाहिए, तो हर महीना हम 1500 के अंदर EMI रख सकते हैं। तो वो हमारे पास वैसी स्कीम है, लॉन्ग 10 ईयर, जो 19 महीना है, 18 महीना है, 17 महीना, आराम से 1000 रुपये का EMI customer पे करता है 17-18 हज़ार के प्रोडक्ट को। वॉशिंग मशीन हो गया, फ्रिज हो गया, हर एक पे लॉन्ग 10 ईयर स्कीम चल रही है, बेस्ट स्कीम चल रही है बजाज फाइनेंस की तरफ से।
मतलब जो आदमी कोई बड़ी चीज खरीदना चाहता हो लेकिन उसका बजट नहीं हो, वो EMI की वजह से खरीद सकता है।
आराम से खरीद सकता है सर। 1000 रुपये अब महीने का आप कोई भी पे कर सकता है। 1000 रुपीज़ का EMI आराम से लोग खरीद के लेके जाते हैं।
नक्कीच आपण बघत असाल, EMI मुळे जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी वस्तू खरेदी करतात. आपण आता थेट या ठिकाणी या शॉपचे जे ओनर आहेत प्रशांत सर, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. प्रशांत सर, नमस्कार. काय सांगाल, दिवाळीची गर्दी आहे खूप, आपल्याकडे कस्टमर पण आहेत, पण तुमची प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्वाची आहे. काय सांगाल, दिवाळीसाठी ग्राहकांची कशा पद्धतीने आपल्याकडे गर्दी होत आहे आणि काय त्यांचा प्रतिसाद आहे?
यावर्षी दसरा आणि दिवाळी एकाच महिन्यात आल्यामुळे थोडा लोड वाढलेला आहे आणि यावर्षी पाऊस थोडा उशिरा झाला आहे, तर त्याचा इफेक्ट मार्केटमध्ये आहे. अजून शेतकऱ्यांकडे मक्याचे पैसे, कांद्याचे पैसे आले नाही, तर त्याचा इफेक्ट निश्चितच जाणवतोय. पण तरी पण आपले जे ग्राहक असतो तो उत्साही असतो, त्याला सणाला कुठल्या ना कुठल्या वस्तू घ्यायच्या असतात. तर आपण 0% फायनान्सवर, बजाज फायनान्सद्वारे, क्रेडिट कार्डद्वारे प्रत्येक ग्राहकांच्या घरात आनंदाचे क्षण जावे याच्यासाठी आम्ही सगळ्या स्कीम्स राबवल्या आहेत आणि त्या स्कीम्स आपल्याकडे चालू आहेत.
आपण 2-3 ग्राहकांशी देखील चर्चा केली. ते ग्राहक म्हणताय आम्ही 5 ते 6 वर्षापासून होतोय, म्हणजे 5वी 6वी वस्तू आपल्याकडे घेतोय, काही काही 5-6 वर्षापासून आपल्याकडे येत आहे. काय कारण त्याचं? तेच ग्राहक पुन्हा रिपीट होण्याचं कारण काय?
सर, हे जे शोरूम आहे हे माझ्या वडिलांनी चालू केलं होतं आणि त्यांनी चावी देतानाच मला सांगितलं होतं की ही जी परंपरा आहे ही खंडित होऊ द्यायची नाही कस्टमरची. त्यांचा जो विश्वास आहे आमच्यावर, आम्ही चांगली सर्व्हिस देतो त्यांना, त्याच्यामुळे नेहमी नेहमी कस्टमर रिपीट होतं. आणि आपलं प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स हे आपलं आहे सगळ्यांचं, माझं एकट्याचं नाही, हे सगळ्या कस्टमरांचं आहे. त्यांच्या कुठलीही अडचण असली, ती फायनान्सची असो, सर्व्हिस रिलेटेड असो, कधी प्रॉडक्ट डॅमेज येत असो, तर आम्ही ती तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न करतो.
आपण 100% कोणाला सॅटिस्फाईड करू शकत नाही, पण जेवढं लवकरात लवकर कस्टमरला सॅटिस्फॅक्शन देता येईल त्याचा पूर्ण पूर्ण आम्ही प्रयत्न करतो.
आता पुढे लक्ष्मीपूजन येत आहे. भरपूर लोक लक्ष्मीपूजनला देखील खूप मोठ्या प्रमाणात वस्तू खरेदी करतात. ज्या लोकांना वस्तू घ्यायची पण ज्यांचं बजेट थोडं कमी आहे, EMI वगैरे तर आपल्याकडे सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यांना काय सांगाल?
सर, आमच्याकडे मिनिमम 10,000 रुपयापासून LED TV available आहेत. आता मोदी साहेबांमुळे GST पण कमी झाला, 28 टक्क्याचा 18% झाला.
कमी झालं.
तो पूर्ण पूर्ण फायदा आम्ही कस्टमरला देतोय. जसे 55 इंच TV, 65 inch TV याच्यामध्ये 5 ते 7 हजार रुपये, 8,000 रुपये कमी झाले आणि प्रत्येक कस्टमरसाठी आपल्याकडे ऑफर आहे. म्हणजे मिनिमम 10,000 पासून जे प्रॉडक्ट चालू होतात, तर तिथून तर लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत जे पण तुम्हाला प्रॉडक्ट्स पाहिजे, सगळ्या ऑफर्स आपण अवेलेबल ठेवलेल्या आहेत.
नक्कीच आपण बघत असाल, आपण होतो या प्रशांत इलेक्ट्रॉनिक्समध्ये. लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रसाद आपण बघू शकता. या ठिकाणी बिलिंगसाठी कस्टमर आहेत, किती कस्टमर या ठिकाणी उपलब्ध आहेत बघू शकता. काही लोक वस्तू देखील खरेदी करत आहेत. बघितलं असेल आपण या ठिकाणी आपण प्रशांत इलेक्ट्रॉनिक्समध्ये होतो आणि या ठिकाणी वेगवेगळ्या त्यांच्या ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे त्या वस्तूंबद्दल काय ऑफर चालू आहे, वस्तू कोणकोणत्या पद्धतीच्या आहेत, सर्व गोष्टी आपण आपल्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आपण प्रशांत इलेक्ट्रॉनिक्सला भेट दिली, त्यांचीच दुसरी शाखा म्हणजे प्रशांत सेल्स. या प्रशांत सेल्समध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मालेगावातील जनतेकडून मोबाईल खरेदी होत असते. आपण या ठिकाणी या प्रशांत सेल्स या दुकानामध्ये आपण एंट्री करत आहोत. आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर LED TV वगैरे ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. त्या पद्धतीने साऊंड बार असतील, मोबाईल असतील, शाओमी असेल, Samsung, Motorola, Vivo, Google Pixel तसेच आयफोन हे जगभरातील प्रसिद्ध असणारे ब्रँड्स आणि या ब्रँड्स देखील या ठिकाणी मोबाईल, स्मार्टफोन या ठिकाणी भेटत असतात. आपण या ठिकाणी एक सेल्स मॅन आहे त्या ठिकाणी, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, काय नाव तुझं?
नमस्कार, केशव श्यामसुंदर.
कोणत्या कंपनीचे मोबाईल विकतो तू या ठिकाणी?
दादा, मी ऑलराऊंडर आहे, म्हणजे मी प्रत्येक मोबाईल विकतो.
ऑलराऊंडर आहे तू. बरं, काय वाटतं दिवाळी निमित्ताने ग्राहकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आपल्याला?
हां, म्हणजे प्रत्येक मोबाईल. चांगला आहे, एकदम चांगलं कस्टमर वगैरे चालू आहे, काही विषय नाही आपल्याकडे. हां.
किती दिवसाला किती मोबाईल सेल करतो तू?
दिवसाला माझे तेवढे नाही आहे दादा, कारण की मी आत्ता लागलेलो आहे म्हणून.
आता नवीन आहे तू.
ओके.
नक्की तो या ठिकाणी नवीन आहे. त्याच पद्धतीने आपण बघत असाल विवो असेल, गुगल पिक्सल असेल, या सर्व कंपनीचे मोबाईल या ठिकाणी भेटत असतात. काही ग्राहक देखील आहे या ठिकाणी, आपण ग्राहकांशी चर्चा करूया. त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. दादा काय नाव तुझं?
सर, माझं नाव साली कमान आहे. मी इथे जॉब करतो.
प्रतिनिधी आहे त्या ठिकाणी, मोबाईल सेल्स करतो मी या ठिकाणी.
हो, मोबाईल, TV sales करतो.
सर, तुमचे आता शर्ट घातले ते MI कंपनीचं ब्रँड असणारं टी शर्ट घातले तुम्ही. सर आपण म्हणायला हरकत नाही की तुम्ही MIचे मोबाईल जास्त प्रेफर करतात, ऑलराऊंडर आहे तुम्ही पण.
नाही, तसं नाही. आम्ही प्रत्येक कंपनीचा मोबाईल सेल करतो इथे.
हां, बरं बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. काय सांगाल ग्राहकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आपल्याला?
ग्राहकांचा एकदम चांगला सहकार आपल्याकडे सर. आमची सर्व्हिस वगैरे चांगली आहे.
जे ग्राहक येतात आमच्याकडे, आम्ही त्यांना चांगली सर्व्हिस देतो, चांगला प्रॉडक्ट देतो. आम्ही चांगलं त्यांना जे पाहिजे ते हिशोबाने मोबाईल्स वगैरे दाखवतो, प्रॉडक्ट दाखवतो. त्यामुळे कस्टमर सॅटिस्फॅक्शन चांगलं आहे आमच्याकडे.
समजा जे ग्राहक आहेत ज्यांच्याकडे पैशाची तंगी आहे थोडक्यात, त्यांच्यासाठी समजा त्यांना चांगला मोबाईल घ्यायचा असेल त्यासाठी काय आपल्याकडे योजना वगैरे आहेत, EMI वगैरे कसे आहेत,
आमच्याकडे सर सगळे फायनान्स अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. Bajaj finance, IDFC finance, TVS finance. जसं का कस्टमरकडे जर पैशांची ॲडजस्टमेंट नाहीच आहे तर तरी ते फायनान्सवर मोबाईल घेऊ शकतात. EMIवर EMI option चांगले भेटतात आपल्याकडे, चांगले मोबाईल आहे.
सर्व्हिस वगैरे कशी?
सर्व्हिस वगैरे सगळे प्रॉपर आहे. सगळे आमच्याकडे जेवढे पण ब्रँड आहे त्यांचे सर्व्हिस सेंटर वगैरे सगळे मालेगावात अवेलेबल आहे. त्यामुळे कस्टमरला काही त्रास होत नाही. कस्टमरला वस्तू घेतल्यानंतर असं वाटत नाही का मी इकडे गेलो तिकडे गेलो, तसं नाही. सर्व्हिस वगैरे पूर्ण मालेगावात लोकल भेटते त्यांना.
पूर्ण सर्व्हिस आपल्याकडे भेटतात. साधारण स्टार्टिंग समजा आता एखादा मोबाईल घ्यायचा आहे, 35-40 हजार मोबाईल घ्यायचा आहे, सो त्याला किती रक्कम भरून कस्टमर मोबाईल घेऊ शकतो?
कमीत कमीत कस्टमरचा जर सिबिल चांगला असला तर कमीत कमीत कस्टमर 500-600 रुपये भरून पण मोबाईल घेऊन जाऊ शकतात. 40,000 रुपयाचा मोबाईल.
तुमच्या खिशात जर तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल 500 रुपये भरून देखील तुम्ही या ठिकाणी मोबाईल खरेदी करू शकतात असं यांचं म्हणणं आहे. नक्कीच या ठिकाणी या शॉपचे ओनर आहेत, त्या ओनरशी देखील आपण एक चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स आणि आपलं प्रशांत सेल्स दोघे आता तीच ब्रांच आपल्याकडे पण आहेत. काय सांगाल दिवाळीमध्ये लोकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्याकडे?
लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे दिवाळीमध्ये. दिवाळीमध्ये आम्ही ज्या ऑफर्स टाकलेल्या आहेत की स्वस्त दरामध्ये GST जो कमी झाला आहे त्यामध्ये LED TV येत आहेत 43 इंच, 50 इंच, 55 इंच. आणि आम्ही एक स्पेशल ऑफर टाकली की कुठलाही LED खरेदी करा, त्याबरोबर आम्ही 9,000 रुपयाचा साऊंड बार फ्री देतो आहे. तसंच मोबाईल्सवर 30% 40%पर्यंत सूट आहे. लॅपटॉपवर पण आपल्याकडे भरपूर ऑफर चालू आहेत, 6,000 ते 8,000पर्यंत कॅशबॅक चालू आहेत. या ऑफर्स लोकांना खूप आवडत आहेत. तसंच आपण प्रत्येक वस्तूच्या खरेदीवर लोकांना सरप्राईज म्हणून एक स्क्रॅच कुपन देतो आहे. त्याच्यामध्ये स्क्रॅचमध्ये त्यांना चांगले बक्षीस लागत आहेत. ते बक्षीसं बघूनही लोकं खूप आनंदित होत आहे. म्हणून आपल्या मालेगावच्या जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि त्याच्याकरता मी त्यांचा धन्यवाद करतो.
नक्कीच नक्कीच. समजा नवीन कस्टमर आहेत आपल्याकडे यायला पाहिजे, त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नवीन कस्टमर येण्यासाठी आपलं तेच जे ग्राहकांना आम्ही नेहमी जी चांगली सर्व्हिस देतो, जे आलेले कस्टमर आहे त्यांचं पूर्ण समाधान होईपर्यंत त्यांना जी प्रॉडक्टची माहिती असेल त्याच्याबद्दलचं सगळ्या त्याचे स्पेसिफिकेशन असेल सर्व सांगून आणि त्यांचं जोपर्यंत सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या कस्टमरला हे करत नाही. तुम्हाला उदाहरणार्थ आमच्याकडे आता लॅपटॉपसाठी कस्टमर आले, तुम्ही त्यांचा फीडबॅक घेऊन त्यांना विचारू शकता.
नक्कीच. दादा काय नाव आपलं,
माझं नाव <clears throat> Nagarjun आनंद नगराडे. ज्या लॅपटॉपसाठी मी विषय करत आहे, अतिउत्तम दादा एकदम खरोखर सांगताय आणि खरोखर सांगल्यानंतर आहे ना त्यांचा विषय माझी मिसेसला पटतो आहे आणि त्या विषयावर आम्ही डिटेल पाठवली तिकडे. ती डिटेल आल्यानंतर आम्ही ते लॅपटॉप नक्कीच आम्ही खरेदी करू.
काय पर्पजसाठी आपण लॅपटॉप घेत आहे? पर्पज
म्हणजे तिचे स्क्रॅप झाले आणि त्याच्यानंतर मुलींसाठी पण घेतो आहे का आमच्या घरात बुवा सहा मुली आहे, चार मुलं आहे. ह्याच्यामुळे कसं आहे, ती शिकलेली आहे आणि त्यांना कसं आहे, कॅम्प्युटर क्लास पण लावू आणि त्याच्यानंतर थोडीफार ती पण मदत करेल.
नक्कीच या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मोबाईल्स, त्यानंतर लॅपटॉप असतील, सर्व कंपनीचे मोबाईल या ठिकाणी, नामांकित कंपनीचे मोबाईल या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. पॉवर बँक असतील, हेडफोन असतील, साऊंड बार असतील, एअरपॉड असतील, सर्व गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहे. नक्कीच तुम्ही प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रशांत सेल्स या दुकानांना भेट द्या, आपल्या आवडीच्या वस्तू खरेदी करा आणि दिवाळी आनंदात साजरी करा. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सहकारी मित्र दीपक पवारसह मी वैभव भांबर, मालेगाव.